नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी जास्तीत दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये क्विंटल जात आहे लोक काबुली हरभरा. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी जास्तीत दर आहे 5250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5000 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती दौंड या ठिकाणी जास्तीत दर आहे 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5500 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती औसा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5723 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समितीला वरोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5200 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी जास्तीत दर आहे 5456 रुपये क्विंटल.